एकदा एक माणूस हॉटेलमध्ये चहा प्यायला गेला. चहा पिताना त्याच्याजवळचं पैशाचं पाकिट आणि त्याचं पुस्तक ह्या दोन गोष्टी त्याने टेबलवर ठेवल्या. चहा प्यायला आणि पिऊन झाल्यानंतर फोन बघण्याच्या नादात ह्या दोन्ही वस्तू तो टेबलवरच विसरून निघून गेला. थोड्या वेळाने गाडी चालवताना त्याच्या असं लक्षात आलं की अरेच्चा, आपलं पैशाचं पाकिट आणि पुस्तक हे तर तिकडे हॉटेलमध्येच राहिलं. घाईघाईने त्यांनी गाडी वळवली. तो हॉटेलमध्ये पुन्हा गेला. जिथे बसला होता त्या टेबलवर गेला. बघतो तर काय, त्याचं पैशाचं पाकिट गायब झालं होतं, पण पुस्तक मात्र जागच्या जागी तसंच होतं. या छोट्याशा गोष्टीवरनं आपल्याला काय शिकायला मिळतं की तुमच्याकडचे पैसे म्हणजेच लक्ष्मी ही कायम चंचल असते, पण तुमचं ज्ञान म्हणजेच सरस्वती ही स्थिर असते. तुमचं ज्ञान तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. शेअर मार्केटमध्ये काम करताना नुसते मला पैसे किती मिळतील, प्रॉफिट किती होईल ह्याच्या मागे न लागता शेअर बाजार या विषयाचं ज्ञान घेणं हे अतिशय आवश्यक आहे. अशा पद्धतीचं ज्ञान घेण्यामध्ये जर का तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही माझा येता वेबिनार अटेंड करू शकता. वेबिनार कधी आहे त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली लिंक किंवा बटन आहे त्याच्यावर क्लिक केल्यावर मिळेल, किंवा स्क्रीनवर तुम्हाला माझा ईमेल I D पण दाखवतो, तिथे मला ईमेल केली तर मी त्याच्यावर सुद्धा तुम्हाला लिंक पाठवेन. शेअर मार्केट हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. तो विषय तुम्ही शिकून घेतला, त्यातलं ज्ञान जर का संपादन केलं तर तुम्हाला आयुष्यात खूप जास्त फायदा होईल. त्यामुळे माझा येता वेबिनार नक्की अटेंड करा. सगळी माहिती आत्ताच्या आत्ता क्लिक करून लगेच घ्या आणि वेबिनारमध्ये भेटूया.